महापालिकेच्या वीस संवर्गातील एकशे सत्तेचाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेतील वीस संवर्गातील एकशे सत्तेचाळीस विविध पदांची सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार संवर्गनिहाय यादी आणि निवड टी सी एस कंपनीकडून प्राप्त झाली. त्यानुसार तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांना सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं कौन्सिल हॉल इथं महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, गिरीश पंडित, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मण दोंतुल आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
मीटिंग आहे, मी तिकडे आहे, मी तिकडूनच मसुरीला जाणार आहे. आमची सर्वांची इच्छा होती की मी जायच्या आधी, कारण मी ट्रेनिंग वरून एक महिन्यानंतर येणार आहे, मी जायच्या आधी आपल्याला जितक्या शक्य आहे तितक्या लोकांना आपण नियुक्तीचे पत्र जे काय आहे तर ते आपण त्यांना द्यावे. तर जवळपास आम्ही दोन दिवस जी काही रिक्रुटमेंटची कागदपत्रांची तपासणी केली त्यानुसार दीडशे लोकांचे ऑर्डर्स काढलेले आहेत. हे आता प्रातिनिधिक तुम्हाला फोटो दिलेले आहेत. तुम्हाला तुमची जी इंडिव्हिज्युअल कॉपी असते ती आम्ही परत माझ्या सहीची देऊ. आता तुम्हाला झेरॉक्स करून देतील ती लोक.